हे जे आहेत हे फक्त पिवळ पिवळ बेगडी हिंदुत्व आहे लोकांचं, दोन्ही गटाचं, शिंदे गटाचं आणि उद्धव गटाचं. आज हिंदुत्वाच्या नावावर राजकारण खेळलं जातंय. आज जेवढे काही मोदी भक्त आहेत, हे मोदी भक्त एक दिवस तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. पदं मिळवायचे, सत्ता मिळवायची आणि सत्तेतून पैसा मिळवायचा, यापेक्षा त्यांना हिंदुत्व अजिबात नाही.
22 जानेवारी 2024 रोजी करोडो भारतीयांनी पाहिलेलं स्वप्न ayodhya येथील श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठेचा स्वप्न पूर्ण होत आहे. आणि या स्वप्नपूर्तीसाठी ज्यांनी देशभरात ram mandir आंदोलनासाठी अनेक खस्ता खाल्ल्या, मोठा लढा दिला, आपल्या अहमदनगर जिल्ह्यातून देखील अनेक कारसेवक 1992च्या कारसेवा करण्यासाठी गेले होते, ज्यांनी संपूर्ण नगर जिल्ह्यात प्रखर हिंदुत्वाचा विचार गावोगावी पोहोचवला, असे श्रीरामजी येंडे आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार श्रीरामजी, I love नगरमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर नगर जिल्हा पूर्वीपासून पुरोगामी जिल्हा म्हणून महाराष्ट्रात परिचित आहे आणि अशा परिस्थितीत नगर जिल्ह्यात हिंदुत्वाची लाट, हिंदुत्वाचा विचार गावोगावी आपण घेऊन गेला. कोणती आव्हानं होती आणि हा विचार गावोगावी पोहोचवण्यासाठी आपण घेतलेल्या कष्टाचं आता चीज होत आहे, आता आपल्या या क्षणाला भावना काय?
प्रथमतः I love नगरचे मी हार्दिक आभारी आहे. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आहे आणि राम येणाऱ्या 22 तारखेबद्दलच्या रामाच्या वास्तूबद्दलच्या चर्चेसाठी त्याबद्दल मी तुमचा प्रथमतः आभारी आहे. हिंदुत्वाची लाट ही नगरमध्ये सहजासहजी आलेली नाही आहे. याच्यासाठी अनेक लोक या हिंदुत्वासाठी खूप नगरमध्ये उभं राहिले. सुरुवात या नगरमध्ये हिंदू एकतेपासून सुरुवात झाली. त्यामध्ये भिंगारचे लक्ष्मण घुले म्हणून आहेत, भाजपचे दिलीप गांधी आहेत, मधुसूदन मुळे आहेत, बंडोपंत कुलकर्णी आहेत, प्रभा दसरे आहे, राम दसरे आहेत, असे खूप लोक त्या टायमाला. अनिल राठोड होता, त्यानंतर जगदीश भोसले म्हणून होता. असे असे हिंदुत्ववादी लोक आम्ही प्रथमतः हिंदू एकतेमध्ये काम करत होतो. हिंदू एकतेतून आम्ही नंतर काय झालं, बाळासाहेबाचे शिवसेना शिवसेना म्हणून आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सर्वजण शिवसेनेत वर्ग झालो. सगळे सगळे वर्ग झाल्यानंतर मग आम्ही आमच्या मतानेच बुवा तू हे काम कर, तू हे काम कर, आम्हाला कोणी पदं दिले नाही आहे. आम्ही आमच्या मनाने फक्त फक्त आमच्या डोक्यात एकच होतं की हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व, यापेक्षा आमच्या डोक्यात काहीच नव्हतं. राजकारण हा विषय नव्हता, फक्त एक प्रचार हिंदुत्वाचा, हिंदुत्वाच्या हिंदूसाठी आपण मरायचं एवढंच फक्त विषय होता.
म्हणून आम्ही गावोगावी त्यावेळेस हेच आत्ता नाव घेतलेले दिलीप गांधी, दसरे, हे सगळे म्हणजे आम्ही हिंदुत्वाच्या नावाने सगळे प्रचार करत होतो. गावोगाव जायचो, खूप त्रासही झाला त्या टायमाला, परंतु आम्ही घाबरलो नाही. त्या टायमाला काँग्रेसची मूळ या नगर जिल्ह्यामध्ये प्रस्थ होतं जास्त करून काँग्रेसला, त्यामुळे तो त्रास व्हायचा खूप. पण आम्ही त्यामुळे सगळे तरुण वर्ग आमच्याजवळ जो होता तो सगळा तरुण वर्ग होता आणि त्या तरुण वर्गाच्या माध्यमातून आम्ही काम करत होतो. त्याचबरोबर डोक्यात विषय होता की आपला राम आजही बंदिवासात आहे, मग त्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांनी गावोगाव एकच प्रचार केला की आपला राम मोकळा होणं महत्त्वाचं आहे, आपलं अस्तित्वाचं ते भांडण आहे, आपला राम कधी काय कैदीतून मोकळा होईल. म्हणजे इंग्रज गेले तरी आजही आपला राम बंदिवासात आहे, तो मोकळा होणं याच्यासाठी आम्ही प्रत्येक गावात गेलो, त्या ठिकाणी लोकांना सांगितलं आणि त्यांच्याकडून एकच अपेक्षा केली, तुमचं योगदान फक्त एक वीट आम्हाला द्या. त्या भावनेने लोक तयार झाले आणि त्या हिंदुत्वाचा भारावल्याने सगळे लोक हिंदुत्वाकडे आकर्षित झाले.
कार सेवा करण्यासाठी 1992ला नगरमधून अनेक कार्यकर्ते गेले होते, त्याच्यामध्ये तुमचा पण समावेश होता. Ayodhya नगरपासून अयोध्येपर्यंतचा प्रवास, तिथं काय काय घडामोडी घडल्या, प्रवासादरम्यानच्या गोष्टी आम्हाला सांगा.
सुरुवातीला आमचं असं विचार असे झाले की आता आपल्याला कारसेवेला जायचं कसं जायचं हा विषयच नाही. असं अचानक सगळे आले आणि चला म्हणले निघू. सुरुवातीला कुठं जायचं, कसं जायचं, कोणाबरोबर जायचं काही कोणाला माहीत नाही. नगरमध्ये तुम्हाला मी सांगितलं त्या टायमाला राम दसरे होते, जगू भोसले होते, सतीश मैड होता, प्रकाश सैंदर होता, दळवी होते, कैला दळवी म्हणून, असे खूप खूप लोक होते. आता प्रत्येकाचे नाव आज काय आठवत नाही, पण त्या टायमाला आम्ही सरळ गाडीत बसलो, काही नाही विचार केला, जवळ काही नाही, जे मिळेल ते समजा रस्त्याने जे मिळेल ते घ्यायचं, असं अशा उद्देशाने आम्ही गेलो. मग या टोळीत आम्ही अयोध्येपर्यंत गेलो, परंतु अयोध्येमध्ये पोलीस बंदोबस्त आणि असणारी भयंकर भीड, त्या भीडमध्ये आम्हाला त्या ढाच्यापर्यंत जाता आलं नाही आहे. त्या ढाच्यापर्यंत जी काही मंडळी गेली ती गेली, पण आम्ही जे लटकलो ते मागत आम्हाला पुढे जाता आलं नाही, त्यामुळे आम्ही तिथंच थांबलो. त्यामुळे तिथूनच आम्हाला परत यावं लागलं.
आता 22 जानेवारीला राम मंदिराची प्रतिष्ठापना होते, आत्ताच्या भावना काय आहेत?
अतिशय आम्हाला आनंद होतोय की त्यावेळेस आम्ही म्हणायचो की हे म्हणायचे काँग्रेसवाले काय म्हणायचं, Ram mandir बनाएंगे पण तारीख नाही बताएंगे. आता ती मोदी साहेबाच्या माध्यमातून आम्हाला एक असा आनंद आहे किंवा ती वास्तू त्या ठिकाणी आज देशाचं प्रत्येक चांगल्यापैकी त्या ठिकाणी वास्तू उभा राहते, भारतीयांचा स्वाभिमान त्या ठिकाणी आज उभा राहतोय आणि त्याबद्दल भारतीयांना निश्चितच आम्हाला काय सर्वांनाच आज जे आम्ही कारसेवक आहे त्यांना तर अत्यंत आनंद होतो की आमच्या कष्टाचं चीज झालं.
तुम्ही शिवसेना वाढवण्यासाठी जिल्ह्यात गावोगावी काम केलं. बाळासाहेबांच्या विचारांनी भारून भारावल्यासारखं जाऊन हिंदुत्वाचा विचार नगर जिल्ह्यातल्या गावोगावात पोहोचवला. गाव तिथं शाखा ही बाळासाहेबांची जी घोषणा होती त्या घोषणेला न्याय देण्याचा आजीवन प्रयत्न केला. परंतु आज शिवसेनेचे दोन गट पडलेत, शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट.
हो.
एक जुना जाणता शिवसेनेतला कार्यकर्ता म्हणून आजची जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे शिवसेनेमध्ये, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मुळात शिवसेना काय ही मलाच माहीत नव्हती. 1984ला ज्यावेळेस मी सुरुवात केली त्या टायमाला मलाच माहीत नाही ते शिवसेना म्हणजे काय. याचं कारण असंही झालं, याचं मला प्रोत्साहन असं मिळालं की संगमनेरजवळ आश्वे आहे, त्या ठिकाणी माझे नातेवाईक आहे बंडोपंत कोळपकर म्हणून, ते माझे एक दिवस माझ्याकडे आले, मला म्हणले तू काय करतो? म्हणले काही नाही काय नाही. ते म्हणले तू असं असं जर सुरू केलं तर चांगलं होईल, तुझं वक्तृत्व पण चांगलं आहे. तर केलं. मी म्हणलं, काय हरकत नाही, पण मला माणसं तर जमावं लागते ना. ते म्हणले कोणीतरी जमा करा. मग डोक्यात असा विचार आला की मी पहिले अनिल राठोडला भेटलो. अनिल राठोडला मी विचार केला असा असा आहे. ते म्हणलं क्या यार क्या लेके बैठा है. पण मी म्हणलं नाही आपण विचार करू. मग त्या टायमाला प्रकाश बोरा म्हणून बागडपट्टीत राहतो तो, अनिल राठोड आणि सुरेश शरद गायकवाड म्हणून, तो आता इथं नाही पुण्याला असतात ते. आम्ही चौघंजणं उभं राहिलो आणि चौघंजणं उभं राहिल्यानंतर आम्हाला शिवसेना का आहे, कशी असते, काय म्हणतात तिला काही माहीत नाही. आणि आम्ही फक्त तो शिवाजीवर फक्त बोलायचो, शिवाजी महाराज असे होते, शिवाजी महाराज असे होते, शिवाजी महाराजांनी असे कार्य केलं, शिवाजी महाराजांनी मावळे गोळा केले, असे याच्यावर बोला. शिवसेनेचं काहीच आम्हाला माहीत नाही. मग पहिली शाखा आम्ही सेंडी या गावाला केली. तिथं भाऊसाहेब रोडे नावाचा कार्यकर्ता आम्हाला भेटला. ते म्हणलं माझ्या गावात शाखा स्थापन करायची, तिथं सुरू केली. दुसरी शाखा म्हणलं आपल्याला लोकांकडे बोट दाखवण्याआधी मी माझ्या पहिली चौकात चौपाटी करंजावर पहिली शाखा माझी सुरू केली. की लोकांनी म्हणायला नको हा नुसता हिंदुत्व हिंदुत्व म्हणतो, याच्याच चौकात शाखा नाही, म्हणून मी तिथं केली. प्रकाश सैनर आला, सैन्य आला, जगू भोसले आला, असे खूप लोक मग एक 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 वाढत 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 मग जसं जसं वाढत होतं तसं तसं आम्हाला काँग्रेसवाले त्रास द्यायला लागले.
खूप त्रास द्यायला आले. शाखा उघडून आलं की भांडणं, शाखा उघडून आलं की भांडणं. रात्री 1 वाजता 2 वाजता मग हे कार्यकर्ते माझ्याकडे यायचे, काका असंच झालं काय करू. मग शेवटी मी मागा एक विषय केला की म्हणलं आपण असं करून चालणार नाही, कुठंतरी आपलं शिवसेना म्हणून काहीतरी आहे तर त्याच्यापेक्षा अजून बाळासाहेबाला आपण जाऊन भेटूया. प्रथम पहिला 84ला आम्ही पहिली बाळासाहेबाकडे गेलो. तेव्हा बाळासाहेबाला एवढं काय सिक्युरिटी हा विषय नव्हता. असं तुम्ही आम्ही जसं बसलो तसे बाळासाहेब बसलेले होते. मग त्यांनी आमची विचारपूस केली, व कुठले काय कसे काय करता काय नाही. मग त्यांनी आम्हाला परवानगी दिली, बा तुम्ही करता काय हरकत नाही, माझा तुम्हाला पाठिंबा आहे. ते बाळासाहेबाचं जास्त लक्ष त्यावेळेस मराठवाड्याकडे जास्त होतं. त्यामुळे बाळासाहेब नगरहून व्हाया नगर जायचे, पुण्याला मुक्कामाला थांबायचे. सकाळी त्यांनी मला फोन करायचा, मग नगर 4, 4:30, 5 वाजता ते इथं यायचे. इथं आल्यानंतर मी इरिगेशन बंगल्याच्या तिथं मी, अनिल राठोड असे 4-5 कार्यकर्ते तिथं जाऊन उभा राहायचो. बाळासाहेबाची गाडी यायची, माझ्यापाशी उभा राहायची, खाली उतरायचे बाळासाहेब, हार घ्यायचे, आशीर्वाद द्यायचे, पुढं जायचे. जे पेटलो आम्ही त्या बाळासाहेबांचं एक बोलणं असं होतं की माणूस पेटायचा. इतकं त्यांचं बोलण्याचं हे होतं की माणूस एकदम असं पेटून जायचं. आणि त्या पेटण्यात पेटण्यात आम्ही खूप खूप वाढत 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 इतकं वाढत आलं की शेवटी 90ला निवडणुका आल्या आणि शेवटी या हिंदुत्वाच्या जोरावर आम्ही नगरचा आमदार पहिला अनिल राठोड हे केला.
आजच्या शिवसेनेमध्ये जे दोन गट पडलेत ह्याच्याबद्दल काय म्हणा?
नाही, आता जे दोन गट पडले त्याच्यात दोन्ही चुका अशा. याच्यामध्ये उद्धव ठाकरेची सुद्धा चूक आहे आणि एकनाथ शिंदेची पण चूक आहे. मला आज ओळखतात, आज नगरमध्ये ते मला बाळासाहेबांमुळे ओळखतात. एकनाथ शिंदेला सुद्धा ओळखतात ते बाळासाहेबांमुळे ओळखतात. उद्धवला ओळखतात ते बाळासाहेबाचा पोरगा म्हणून ओळखतात. दोघांकडूनही चुका झाल्यात, त्या चुकाचा परिणाम काय झाला, आज खरं हिंदुत्व जे कट्टर हिंदुत्व होतं ते दुभंगलं गेलं. हे व्हायला नको होतं. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची गरज आहे. मालेगावला शिवसेनेची गरज आहे, मुंबईला शिवसेनेची गरज आहे, औरंगाबादला शिवसेनेची गरज आहे, मनमाडला शिवसेनेची गरज आहे, नगरला शिवसेनेची गरज आहे. सगळ्या या भागामध्ये शिवसेनेचीच गरजच होती म्हणून या ठिकाणी उभा राहिली. पण हे लक्षात यांनी यांच्या स्वार्थासाठी काय केलं, मी थोडंसं जर उद्धव ठाकरे दोन पावलं मागं किंवा दोन पावलं पुढं मागं झाले असते आणि बा ठीक आहे भाजप यांनी हे केलं असतं, बा ठीक आहे बा या एक काम करा, यावेळेसचा तुमचा मुख्यमंत्री आमचा उपमुख्यमंत्री, हे घटना घडली नसते.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी काल एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असा निकाल दिला, त्याच्यावर काय वाटतं?
नाही, या ठिकाणी पक्षपातीपणा झालेला आहे आणि लोकशाहीची थट्टा झालेली आहे या निकालाने. यांनी एकच आहे की ज्या काय बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे ती चौकट आहे, ही चौकट मोडण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. हे कुणालाही पटलेलं नाही आणि आमच्यासारख्या कट्टर हिंदुत्ववाद्याला मुळीच पटलेलं नाही.
Narendra modi हिंदुत्वाच्या आडून किंवा राम मंदिर मूर्ती प्रतिष्ठानाच्या आडून 2024 ची निवडणूक समोर ठेवून राम मंदिराचा मुद्दा पुढे करून भावनिक राजकारण करत आहेत असा विरोधकांकडून नेहमी आरोप होतोय, याच्याबद्दल काय वाटतं?
Ram mandir होतंय याचा आम्हाला सर्वात अभिमान आहे, आनंद आहे, म्हणजे द्विगुणित आनंद आहे. परंतु याच्या पाठीमागून जे राजकारण चालू आहे ते गचाळ राजकारण चालू आहे, ते आमच्या बुद्धीला पटत नाही आणि पटणारही नाही. हे जे आहे, हे जे हिंदुत्व यांचं जे आहे हे निव्वळ बेगडी हिंदुत्व आहे. माझं स्पष्ट मत आहे. आज जेवढे काही मोदी भक्त आहेत हे मोदी भक्त एक दिवस तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, 2014ला या देशावर 58 लाख करोडचं कर्ज होतं. आज 2023 आहे, 24, 23 संपली, 24 आहे. आज या देशावर 205 लाख करोड रुपयाचं कर्ज या देशावर आहे. हे कशाचं प्रतीक आहे?
मोदी यांचं हिंदुत्व आणि तुमच्या काळातलं
जमीन आसमानचा फरक. त्यावेळेचं हिंदुत्व आणि आजचं हिंदुत्व जमीन आसमानचा फरक. आम्ही त्यावेळेस फक्त हिंदुत्व म्हणून लढत होतो. आज हिंदुत्वाच्या नावावर राजकारण खेळलं जातंय. पदं मिळवायचे, सत्ता मिळवायची आणि सत्तेतून पैसा मिळवायचा, यापेक्षा त्यांना हिंदुत्व अजिबात नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो की या नगर शहरामध्ये माझ्या काळामध्ये आणि या नगरमधले 65 वार्डामध्ये 65 शाखा होत्या हिंदुत्व, कट्टर हिंदुत्वाच्या. आज एक अस्तित्वात नाही. याचं कारण का? तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं का? तुम्ही कोणाकडे लक्ष दिलं? पद पाहिजे, सत्ता पाहिजे आणि पैसा पाहिजे. मग हिंदुत्व तुमचं कुठं आहे? तुम्ही कशासाठी करताय राजकारण? राजकारणच फक्त करताय, तुम्ही हिंदुत्व करत नाहीये. त्याच्यामुळे हे जे आहेत हे फक्त पिवळ पिवळ बेगडी हिंदुत्व आहे या लोकांचं, दोन्ही गटाचं, शिंदे गटाचं आणि उद्धव गटाचं, दोन्ही गटाचं जे आहे ते बेगडी. मी कुठल्याही गटात नाही, मी आजही बाळासाहेबाचाच फक्त शिवसैनिक आहे.
1990च्या दशकात राम मंदिर आंदोलनाची ठिणगी पडल्यानंतर प्रखर हिंदुत्वाने भारावलेले अनेक कार्यकर्ते देशात निर्माण झाले. त्यांनी पाहिलेले हिंदुत्व, त्यांनी केलेले हिंदुत्वासाठी घेतलेले कष्ट आणि आज हिंदुत्वाची परिस्थिती याच्यावर रोखठोक आणि प्रखर मतं आज हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी नेते श्रीरामजी येंडे यांनी आपल्याशी मांडले. श्रीरामजी, आपले I love नगर परिवाराकडून खूप खूप धन्यवाद.
मी आपलं आभारी आहे. आपण मला बोलवलं, या ठिकाणी संभाषण झालं, त्याबद्दल मीही तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.